क्रमांक नऊ मध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला श्रीमंत रामराजे साहेब असतील किंवा श्रीमंत संजीवराजे साहेब असतील किंवा श्रीमंत रघुनाथराजे साहेब असतील, आमदार चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून खूप मोठी ताकद मिळाली आणि प्रभाग क्रमांक नऊ चा चेहरा मोहरा बदलण्याचा आमच्या पद्धतीने प्रामाणिकपणे प्रयत्न करणार प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भैया, ए भैया,
गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला दत्त मंदिरापासून ते दगडी पुलापर्यंत आपल्याला जे संपूर्णपणे बंदिस्त त्या ठिकाणी गटर घ्यायचं आहे, त्याला जवळपास अडीच कोटीची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. एवढी भरीव तरतूद या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आणि आदरणीय आमदार दीपकरावजी चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्याला शासनाच्या विविध योजनांद्वारे मिळालेली आहे. त्याचा चांगल्या प्रकारची कामं आपण सर्वांनी करून घ्यावी एवढीच विनंती करतो.